डोंगरे देवना तडका घरना मी डोंगरे देवना पुजारी रे. शाबास भाऊ डफरीवाला. शाबास.
नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी. तर काल दिन तुम्ही व्हिडिओ देखाच वया, एक तासना टाकेल होता, पण तुम्ही शॉर्टकट देखावया मला माहिती, कारण की इथला कुणी देखत नाही. तर छोटा छोटा व्हिडिओ पडतात ते नाही करतात. तर आपला डोंगऱ्या देवना सुपर सोंगाचा व्हिडिओ होता. तर आज परत एक सात आठ मिनिटांना व्हिडिओ एकदम कॉमेडी, तर नक्की देखा कशा सोंगाचा पार्ट होता ती, नक्कीच तुम्हाला मजा वाटेल, एकदम एन्जॉय वाटेल. तर चला बरं देखा कंटिन्यू.
त्याने सिली मोडून काय
बर, चालेल चालेल चालेल.
मग काय सांगू, आयशा आयशाच थांब रे बरं. अप्रे जुगुर कोड्या हा थांब, शिडी शिडी.
नाही ना भाऊ पोसा तुझा वारा वाळशी ना तो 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 दामना दादा आहे ना, तो तुला युट्यूबला टाकायला सांगा. हा मला युट्यूब चॅनल वाल्याला बी एक मिस कॉल मार बरा. बस बस बस.
हाय हाय मेढ्या
बोल.
औ शांतो मला
ए, ए. अरे तुझी भक्ती कशी आहे?
भक्त अशी जा भाऊ
अशी जा.
हाय हाय मेढ्या औ शिवाजी कोला. हाय हाय मेढ्या हौ माधू भावड.
शाबास शाबास, चांगला चांगला चांगला.
हाय हाय मेढ्या हौ शांताराम मला. हाय हाय मेढ्या हौ काया अनडग्या हौ गांजा नीर हौ शिलिंबर हौ फुल कळीला.
बोल. बोल. हा हा हो जाऊ जाऊ.
आता चिलीम भरील आणि भाऊ आता आम्ही चिलीम भरजो जाऊ.
चांगला वारा वारस
हॅलो
हॅलो
बिंडोक पोसा आहेस की काय?
संगीना भंगे ऐ संगीना भंगे भाऊ चिलीम ओढला आणि चिलीम तर पक्की दूर काढ रा
मै सांगू तर बेस काय देव येथवा त्याला. आणि काय अरे धूर काढायला पाहिजे तेव्हा तो किती पेटवायचं.
आणि बर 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 हा तर बसा बरं बसा.
खाला मिश्रा बेस खाला खाला मिश्रा
हा अरे वडील तू हाल बिसरता हाला बिसरा उजरेल पट नाही नुसतं हाडखाळा तरी पक्की शिडी करणार.
खाला मिश्रा बरं बाबा हो.
भाऊ तुला काय सांगू भाऊ, माना वडील भाऊ जर चिलीम बिलीम वड ना ताट दूर काढत डायरेक्ट आकाशला ठोकायचं. हा तशाच तशाच
वाढू शेटी जाईल
भाऊ शेटी जाईल शेटी जाईल.
आशा पक्का टाळतील.
वहड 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 वहड
चालेल ना मग.
ओ भाऊ वड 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 वड
वहड वहड वहड. स्वार भाऊ, स्वार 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 स्वार
समार समार.
वड वड हाय वड वड.
स्वार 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 गेला.
अरे बागाय बागा या पोसा बागाय द्या.
भाऊ ताना तूच वड.
हो या पोसा शाने आधी तू वर तुला हा हशाक बसा पुढा.
भाऊ मला चिलीम खाला. अरे भाऊ मानी बहासनी तर बिडीच पिदेल नाही तर मग कंगा चिलीम ओढील.
तुला तर शिलीम चुंगा वडूला.
भाऊ मै तर गांजानी चिलीम भराला, मै तामाकुनी तर नाही.
हो बरोबर. चालेल बच मग.
इकडं आण संगीने भांगे मानी मांगे यारा.
मित्र हो पद्धत गेलेली आहे.
अहो गांजा हा ना तर त्याला अशा भाऊ हातावर सोळ
हा गांजाच भरेल हणारा आणि
गांजा भरेला हा ना तर मग त्याला तर गुंडी बनवड र,
काय न
तर नारळ गुंडी. हा हा
ए पोसा हा हाय दाखल्या दाखल्या पद्धतास
काय सांगू हा यपो द्यारा
हाय बारीक पोसा कटाई होणार राखू. छाती बिदाड्या पुऱ्या पुऱ्या छाती बिजावरा
ओढाला रे भाऊ तू ओढस दे रे.
तर नको तर मग नको नको.
नको नको हाय पोसा पज द्या. हाय फुग्या पद्या फुग्या प
उग्या उद्या नाही तर काय उग्या उग्याच वडील उद्या.
नाव देना फुग्या ना बेशेरजा नाही तर मग
ओढ भाऊ
बेशेरजा नाही तर वा घालाला दुखळ निघील.
ओढ.
पोसावा
भाऊ गोगा मग गुतणार कैला जायचे कसला जायचे कसला जायचे आहे ना गोगा मग गुती राहणार
पाटील बाबाला बी दाखल बरं. पाटील बाबाला बी क्षमा.
हा गोगा मग गुतणार नारा.
भाऊ अ भाऊ कंग असे रे तुम्ही मला अशा बुरा बुरा दे काय राहिलं.
हो हो
हा पाणी पिणी पड कटशी.
हॅलो हॅलो
हा मागली का
पाणी पाणी तो मागले का नाही?
मागली का नाही मग आता पुढली का नाही?
उडले का नाही? अरे बेंडक देवशी कळीला आणायनास तू आता आमने देवशी चेष्टा करस.
आणि मग कट चेष्टा करू ला कट चेष्टा करू
हा तू इकडं मिशी उडवला, तिकडे डोळा उडवला, इकडं पोट हिलवला.
तुम्हाला ती सवय रे बा तशाच ना चिलीम जरी वाटत.
कशी सवय?
हा
हो
भाऊ आम्हाला थोडा नासाडता असतं बरोबर
हो आवडा दांडगा पोट नासायणार नाही भा नको.
तुम्हाला कशा काय रा? तर मग आता पक्का नाचू आजच्या धड धड.
चला पावर कर हे पोसा नासायणार नाही बर का, वाकडी जागा हा.
वादळी नाही ना, कडक राहू दे तर मी गुडघ्यापाशी नाचू.
रेवासी हमी डोंगरना रेवासी. डोंगरे देवना तडका घरना हमी डोंगरे देवना पुजारी रे, हमी तडका घरना पुजारी रे. आदिवासी आम्ही, आदिवासी आम्ही केळझरना रेवासी, आम्ही केळझरना रेवासी. शाबास. अरे हो हो, अरे शाबास भाऊ रफडीवाला. शाबास. अरे रे अरे अरे
साफट से तू तुला मस्त काढू पक्का दमाड काही.
तो घरमा का पळत.
गरम नाही जात रे, मग पक्का टोपी काढते.
अच्छा.
मला पक्का दिवा.
सकाळी आहे ना मग, पण मग काय सांगू, तो आमना दादा हा ना, तुला पहिला चॅनलला टाकायला सांगा.
दादा, राम राम दादा.
राम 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 राम.
मार नको देशील गादाडी दे बस.
अरे वा, एकच नंबर.
टाटा बाय, आमच्या आमच्या घरी चाललो दादा, बाय.
तरी मित्रमंडळी, कशा वाटणार सोंगना पार्ट? मजा वनी की नाही एकदम? तर मग सबस्क्राईब करा आपला चॅनलला जर मजा वनी होई तर. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे तर आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.